माझे नाव तेजश्री योगेश कोठावदे, ठाणे. मी कृष्णाचा पाळणा सादर करत आहे. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारीक खोबरे सागर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. कान तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्री कृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती, तेहतीस कोटी उतरून टाकती. माणिक मोती जो बाळा रे जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी बोले नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाणा बांधिला यशोदा दारी. त्या लावला रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. गोपाल कृष्ण भगवान की जय.